चल सौर्या सौर्या चल, टाकतात मातीदार तू. पद्या दोन पॉईंट घ्यायचे तुला, चल चल गाण्या गाण्या, शबास शबास शबास, निघून जायचं निघून जायचं, बस नको. उठायचं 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 उठायचं, चल शबास, चल गाण्या मागं. उठून जायचं उठून जायचं ओम्या, उठून जायचं. चल सौर्या सौर्या चल सौर्या चल. मट्टा का रे मट्टा का, शबास. उठ ओम्या ओम्या उठ ओम्या उठ, शबास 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 शबास, चल. लास्ट तीस सेकंद, चल चल पद्या पद चल, दोन दोन तरी घे, चल. बोट सोड बोट सोड बोट सोड, शबास. चल घेतोय, चल चल चल. बस सौर्या खाली, शबास शबास शबास, चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं, शबास. त्यातला पाय काढून, शबास शबास शबास. पाय टाक त्याच्या, शबास सौर्या. ओम्या घे उठून, बोट सोड बोट सोड बोट सोड, चल वडून, शबास. चल का चल पाठीमागं, शबास शबास शबास. सीटवर सीटवर पाड, चल त्याच्या त्या चल त्या चल. बस नु सौर्या, शबास. मैऱ्या वड त्याला, आणि ते कलकी कोपर डोकून मान काढून घे. हा चल शबास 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 गाणे. पद्या चल पद्या चल चल बाया. चल पद्या पद्या चल, हॅलो माग पुढे, चल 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 ओम्या. जाग्यावर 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 जाग्यावर, चल शबास. चल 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 चल, बोट सोडा बोट सोडा बोट सोडा. पद्या दोघाचा स्कोर नाही तिकडं. शबास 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 शबास. त्याच्या ताकद लाव ताकद लाव म्या. चल मोहळ बरोबर आहे, चल. शबास शबास शबास, चल गाण्या गाण्या चल, शबास शबास. एक बस नको, शबास ओम्या ओम्या, शबास शबास. निघला निघला निघला, शबास त्याच्या.
उठला, शबास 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 शबास. चल मायऱ्या, बोट सोड, मोळ बोट सोड, पद्या बोट त्याला. चल गाण्या गाण्या, चल गाण्या, चल. ओम्या बोट सोड, स्कोर करायचा तुला. मयूर टाकतात माती, चल मट्टा करे. शबास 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 शबास. चल फिरला फिरला फिरला, शबास शबास. नाही आणखी, नाही आणखी, टाक टाक, शबास. नाही नाही नाही, शबास. चल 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 ओम्या, चल ओम्या, चल. मोहोळ स्कोर नाही मोहोळ. चल मायऱ्या, चल शबास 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 शबास. चल चल माग माग, चल माग, चल जाऊन दे. उठला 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 मोहोळ, शबास. उठ उठ, साईड टाक. शबास मायऱ्या, शबास. ओम्या चल, तुला स्कोर करायचा, चल चल बाय, हलवून जरा मागं पुढं, चल हलव. शबास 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 शबास. शबास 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 शबास. लक्ष जागा, लक्ष लक्ष जागा, चल चल मोशा, चल ओढून. उठला की उठला की उठला की उठला की, शाबास. चल अनिकेत. मोशा मागं जायचं, मोशा वडला पाय, वडला पाय, चल पुढं, चल पुढं. बोट सोड, बोट सोड किरण्या. शाबास अनिकेत. चल मोन्या मोन्या, हलव त्याला, हलव त्याला माग पुढं. बोट सोड, बोट सोड लक्षा. मोन्या मोन्या, चल चल खाली वर, हॅलो हॅलो हॅलो, चल. शाबास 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 शाबास. चल किरण्या किरण्या, चल किरण्या, चल चल लक्ष, शाबास. बैर्या.
निघला की निघला की मार मग शाबास. जाऊ कंबरधर कंबरधर शाबास. चल पांडे पांडे चल. टाकतात मातीत आहे ती बाट टाकायला. चल जागा जागा चल जागा चल जागा चल पुढं. शाबास. ओढ बाहेर बाहेर ओढ त्याला बाहेर ओढ टिंक्या चल. शाबास शाबास बाहेर शाबास. उठला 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 टिंक्या उठला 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 शाबास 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 टिंक्या शाबास. पाय नीट काढून घ्या. शाबास शाबास. बोट सोड बोट सोड बोट सोड बोट सोड. करण्या चल चल मोशा थांबणूक जागा हाय की जागा चल. शाबास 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 शाबास. सोडून घे सोडून घे सोडून घे.